मला ब्रिज दिसत याच्यावरून वाहतूक सुरू आहे. हा जो ब्रिज आहे हा kalyan Padgha रोडवर आहे, आमने येथील ब्रिज आहे जो आमने इंटरचेंजवर बांधण्यात आलेला आहे. अशी जी वळण आहे, सर्वात पहिले वळण जी आहे ती kalyanवरून तुम्ही आल्यावर जाण्यासाठी आहे. ही जी मधली आहे, हे मधली वळण जी आहे ती मुंबईवरनं जेव्हा याल तेव्हा इथनं फिरून जाण्यासाठी आहे. आणि त्याच्या बाजूला अजून एक वळण आहे जी उतरणे मुंबईला जाण्यासाठी, जी आत्ताच्या घडीला लोकं जो वापरतात समृद्धी महामार्गाला जाण्यासाठी, तो इथूनच पुढे वडपेचा जो टेकडी आहे तिथनं रस्ता आहे जो पर्याय मार्ग नाशिककरांसाठी बनवला तो आहे. आणि हा जो महामार्ग आहे delhi mumbai expressway आहे आणि समृध्दी महामार्ग या delhi Mumbai एक्सप्रेसवेला कनेक्ट होतो. नमस्कार, मी योगेश आत्मा आंबोले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज पुन्हा मी आलो आहे ते तुम्हाला समृध्दी महामार्ग kalyanवरनं कसे येतात ते दाखवण्यासाठी. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता की सध्या जिथे मी उभा आहे हा जो नाका आहे तळवली नाका आहे. हा तळवली नाक्याहून इथे पुढे पडघा आहे जे प्रसिद्ध असे, आणि इकडून जो रस्ता येतो तो kalyan मार्ग येणार आहे, तसे इकडे भिवंडी मार्ग येणारा रस्ता आहे. तुम्हाला जेव्हा समृद्धी महामार्गाला यावे लागेल तेव्हा जेव्हा kalyanवरून तुम्हाला यायचं असेल तर kalyanवरनं लाल चौकी इथून तुम्हाला रस्त्याचा पडघ्यासाठी यावं लागतं, तो इकडे यायला लागेल. जेव्हा तुम्ही पडघ्यासाठी याल म्हणजे आमने गावाजवळ तुम्हाला समृद्धी महामार्ग लागणारच, याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही आहे तो इंटरचेंज. तुम्हाला kalyanहून समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी दोन पर्याय, एक तर रायते आणि एक तर मुरबाड मार्गे रायते किंवा हा पडघा रोड जो मुंबई नाशिक महामार्गावर आहे. जेव्हा तुम्ही लाल चौकी इथनं निघाल तेव्हा तुम्हाला आपला आधारवाडी, गांधारी असं रोड क्रॉस करा इथपर्यंत यावं लागेल तळवली नाक्यावर. आणि मग तळवली नाक्यावर इथून आल्यावर तुम्हाला इथून साधारणतः 1-1.5 किलोमीटर अंतर जावं लागेल आणि तिथे गेल्यावर तुम्हाला मुख्य vadpe interchange बनत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला kalyanसाठी आपल्या डाव्या हाताला वळण घेणे. आता मी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. यो नाका फक्त तळवली नाका तेवढं लक्षात ठेवा. जसे की आता मी तळवली नाक्यावर उभा होतो आणि तळवली नाक्यावरून मी साधारणतः 1-1.5 किलोमीटर अंतरावर आलेलो आहे. आणि इथे मुख्य vadpe interchange बनत आहे, ज्या ठिकाणी आता सध्या मी उभा आहे. हा समोर जे ते चालू आहे काम, जे मुंबईवरनं येतील त्यांना समृद्धी महामार्गाने ते इथून वळण घेणे. आणि जे मुख्य इंटरचेंज आहे ते पहा, इथे बरंचसं काम सुरू आहे. समोरून सूर्यकिरण येत असल्यामुळे क्लिअर दिसणार नाही, परंतु पुन्हा एकदा मी सांगतो, जेव्हा तुम्ही लाल चौकी इथून निघाल पडघ्याला यायला, तुम्ही गांधारी वगैरे पार कराल, त्यावेळेस तुम्हाला तळवली नाकाला, तळवली नाका इथे आल्यावर तुम्हाला इथनं वळण भेटणार आहे समृद्धी महामार्गावर जायला, जी इथे समोर आहे. पाहू शकता तुम्ही इथे वळण दिसत आहे.
अशी जी वळण आहे, सर्वात पहिले वळण जी आहे ती कल्याणवरून तुम्ही आल्यावर जाण्यासाठी आहे. ही जी मधली आहे, हे मधली वळण जी आहे ती मुंबईवरनं जेव्हा याल तेव्हा इथनं फिरून जाण्यासाठी आहे. आणि त्याच्या बाजूला अजून एक वळण आहे जी उतरणे मुंबईला जाण्यासाठी, जी दिल्ली मुंबईवरनं येतील किंवा समृद्धीवरून येतील त्यांच्यासाठी. असे एकंदरीत खूप मोठा इंटरचेंज इथे बनत आहे. हा मुख्य vadpe interchange आहे. आपले सबस्क्रायबर जे त्यातील एक सबस्क्रायबरने मला असा विचारला होता 2-3 दिवसापूर्वी की kalyan मार्गे कसा यावं, त्यासाठी हा छोटासा एक व्हिडिओ आहे. तुम्ही पाहू शकता खूप मोठं काम सुरू आहे. इथे भुयारी मार्ग आहे, कसला मला काय आयडिया नाही, परंतु बनत आणि मागच्या साईडला देखील आहे. तसे पाहता कल्याणहून समृद्धीला यायला दोन पर्याय आहेत. एक तर तुम्हाला मुरबाड मार्गे रायते इथे जावं लागेल, तिथनं मग मुंबई दिल्ली जो एक्सप्रेसवे बनत आहे ज्याला अजून खूप वेळ लागेल, त्या मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेवरनं आमने इथे यावं लागेल. जो टिटवाला मार्ग येतो त्या रस्त्यासाठी आज एकंदरीत 3 नदीचे पूल आहेत, त्याच्यावर ते काम बाकी आहेत. त्यानंतर तो त्याला वेळ जाईल. त्यानंतर दुसरा जो पर्याय आहे तो हा मुख्य पर्याय जो मी तुम्हाला आता दाखवला आणि सांगत येतो. त्यानंतर आता सध्या टेम्पररी जे काम चालू आहे बराच वेळ लागेल. आत्ताच्या घडीला लोकं जो वापरतात समृद्धी महामार्गाला जाण्यासाठी तो इथूनच पुढे वडपेचा जो टेकडी आहे तिथनं रस्ता आहे जो पर्याय मार्ग नाशिककरांसाठी बनवला तो आहे. आणि हा जो इथून तुम्ही जेव्हा kalyan मार्ग इथनं जाल पुढे एक सब इंटरचेंज बनत आहे, तिथनं तुम्हाला उतरून मग डाव्या हाताला वळण घेऊन समृध्दी महामार्ग गाठावा लागेल. चला आता मी तेही दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा जो समोर दिसत हा सब इंटरचेंज. आता जिथनं मी तुम्हाला दाखवलं होतं की वडप्याचा मेन इंटरचेंज बनत आहे तिथनं की तुम्हाला जर कल्याणवरनं आलात तर 3 रस्ते दाखवले, ज्यावरनं तुम्हाला kalyan मार्गे आल्यावर जिथनं उतरून डाव्या हाताला वळण घ्यावं लागेल बोललो होतो, तो डाव्या हाताला जो वळण घ्याल तेव्हा तुम्ही इथे याल. हा सब इंटरचेंज इथे याल. इथनं दिल्लीवरून आल्यावर जायला देखील हा मुख्य म्हणजे दिल्ली मुंबई महामार्ग आहे जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस बनत होता. इथनं डाव्या हाताला वळून मग तुम्हाला या मार्गाने साधारणतः 1.5-2 किलोमीटर अंतरावर नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग आहे. तो डाव्या हाताचं वळण जो बोललो तो हा वळण आहे आणि इथून पुढे जावं लागेल. आता इथून आपण पुढे समृद्धी महामार्गावर जाऊ. हा जो महामार्ग आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे आणि समृध्दी महामार्ग या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट होतो. आणि फक्त अर्धा हिस्सा, अर्धा पण नाही, थोडासा 4-4.5 किलोमीटरचा हिस्सा जो आहे तो समृद्धी महामार्गाचा आहे आणि बाकी टोटल हा रस्ता जो आहे तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे. चला आता आपण समृद्धी महामार्ग जो नागपूर मुंबई तिथे जाऊया, आमने इंटरचेंजच्या इथे. वडपे सब इंटरचेंज ते तिथनं आहे, तिथून मी डाव्या हाताला वळण घेऊन आता जिथे पोचलो आहे ते म्हणजे समृध्दी महामार्ग. आता तुम्हाला इथे जे रस्ते दिसत इथे दोन प्रकारचे दिसते, एक हा रस्ता आणि एक बाजूचा रस्ता. जो मी बोललो समृद्धी महामार्गावर मी जे पोचलो तो हा समृद्धी महामार्ग.
जो मुंबई नागपूरला जाणार आहे. इथे फक्त उतरण आहे जी मुंबईला जाण्यासाठी नागपूर मार्गे येणारी, आणि नागपूरवरनं जो येतो तो हा पट्टा इथून जो येतो तो नागपूरवरनं येतो आणि इथे मुंबईसाठी उतरण जाते. आणि मुख्य विषय आपला आहे kalyanहून समृध्दी महामार्ग कसे गाठावं, त्यासाठी जर तुम्हाला मी सांगितलेला व्हिडिओ, हा जो तुम्हाला ब्रिज दिसतो याच्यावरून वाहतूक सुरू आहे. हा जो ब्रिज आहे हा kalyan Padgha रोडवर आहे, आमने येथील ब्रिज आहे जो आमने इंटरचेंजवर बांधण्यात आलेला आहे. आता कसे जायचे ते मी तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही kalyanहून याल, हा बघा हा जो इकडे रस्ता दिसतोय हा kalyan मार्गे येणारा रस्ता आहे. kalyanहून लाल चौकीवरनं जेव्हा तुम्ही याल तेव्हा गांधारी वगैरे जे कराल तो रस्ता इकडे येतो. आणि इथे देखील काहीतरी मला वाटतं एखादी पर्यायी रस्ता कदाचित बनत आहे इथे, माझा असा अंदाज आहे इथनं एखादा रस्ता बनू शकतो, बाकी माहीत नाही. पण सध्याच्या घडीला हा जो रस्ता आहे kalyan मार्गे येणारा, तुम्हाला ह्या रस्त्याने येऊन सरळ इकडे जो तळवली नाका मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं त्या तळवली नाक्यावर जाणार आहे. तिथनं डाव्या हाताला वळण घेऊन जो vadpe interchange दाखवलं आहे त्या ठिकाणाहून पुन्हा डाव्या हाताला वळण घेऊन जो सब इंटरचेंज दाखवला त्या ठिकाणी पुन्हा डाव्या हाताला वळण घेणे, तेव्हा तुम्ही या समृद्धी महामार्गावर याल. आणि त्यासाठी देखील इथे जी वळण दिसते तुम्हाला, हे बघा हा जो भाग दिसत आहे इथे दोन प्रकारचे भाग दिसणार आहेत, एक खालचा हिस्सा आणि एक बाजूचा हिस्सा. तर जो बाजूला रोड दिसत आहे बघा, ही जी रिक्षा उभी आहे तुम्हाला दिसत असेल, ही जी रिक्षा आहे हा आपला मुंबईहून नागपूरला जाणारा. म्हणजे जेव्हा तुम्ही डाव्या हातात तिथनं वळण घ्याल तेव्हा तुम्हाला तिथून पूर्ण दोन डिवाइड झालेले दिसते रस्ते. तो जो झालेला आहे तो बाजूने जो जाईल रिक्षा उभी तिथनं तो तुम्हाला तिथे वळण एक बघा ट्रक येताना दिसत असेल तुम्हाला, एक ट्रक दिसत असेल, हे बघा दिसतोय का ट्रक, एक गाडी देखील चालली आहे ते सिमेंटवाली. तर तिथनं वळण घेऊन वरच्या हाताला वळण घेऊन तुम्हाला नागपूरसाठी जाणे. आणि हा जो खालचा रस्ता आहे हा JNPT Vadodara किंवा delhi mumbai expressway. जसे की मी तुम्हाला सांगितलं आहे kalyanहून तुम्हाला पडघा हे जो आहेत पडघा मेन नाका मुंबई नाशिक महामार्ग तिथे तळवली नाक्यावर जाणे. तसाच एक मुख्य जे वळण आहे तुम्हाला येण्यासाठी ते मुरबाड रोडला रायते येते, तिथनं कसं यायचं ते देखील मी तुम्हाला दाखवतो. आहे, मला पुढे जावं लागेल. तिथून एक मुख्य रस्ता आहे जो तुम्हाला हा जो महामार्ग दिसत आहे दिल्ली मुंबई इथे येऊन जोडला जाणार आहे. त्याच्या संदर्भात देखील मी आता तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो काय आहे ते, तर आपण पुढे पाहूयात. जसे की मी तुम्हाला बोललो kalyanवरनं जे पर्याय आहेत त्यातला एक पर्याय जो मुरबाडला जाताना रायते इथे जो ब्रिज बनत आहे मुंबई दिल्ली महामार्ग, हा तो मुंबई दिल्ली महामार्ग जो रायते इथनं आहे, हा जेव्हा तुम्ही रायते इथनं डाव्या हाताला वळण घ्याल आणि या दिल्ली मुंबई इंटरचेंज जो एक्सप्रेस बनत आहे याच्यावर याल तेव्हा तुम्हाला या आमने इंटरचेंजला येऊन हा जो इथे वळण दिसत आहे, हे बघा इथे एक छोटा वळण दिसत आहे, हे जे हे जाणारे मार्ग आणि ते येणारे, त्या वळणाद्वारे तुम्हाला या समृद्धी महामार्गावर प्रवेश करता येईल. आणि तिथे जे काही डंपर्स वगैरे उभे आहेत सिमेंटचे, तिथनं काही कलर केलेल्या भिंती देखील दिसतील, तिथनं तुम्हाला वरती येणे.
मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, तिथनं पुन्हा वरती येणं आणि मग अशा प्रकारे नागपूरसाठी इथनं रवाना होणे, असा हा छोटासा व्हिडिओ आहे. म्हणजे kalyanहून येण्यासाठी तुम्हाला मुख्य जो आहे तो रायते, परंतु त्याचा उपयोग तेव्हाच होईल जेव्हा delhi mumbai expressway JNPT Vadodara ज्याला देखील संबोधले जाते, हा मार्ग कंप्लीट होईल, पूर्ण होईल, तेव्हाच तुम्हाला येणं आहे. आणि आत्ताच्याकडे लोक पर्याय म्हणून एक जसे की आता हा रस्त्याचा देखील वापर केला जातो सहज इथून तिथून येऊन, आणि अधिकृतरित्या चालू आलेला नाही परंतु घेतात. तसेच आत्ताच्या घडीला येणाऱ्यांसाठी जे येतात तिथून सावध नाका म्हणून येतं पुढे, सावध नाक्यावरून पिसे रोडने येतात आणि इथे काम चालू होतं. पिसे रोडचा जे पाईपलाईन इथनं वरती येतात आणि तिथनं मग ह्या मार्गाचा वापर करतात जाण्यासाठी. एकंदरीत असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी नेहमी समृद्धी महामार्गाचे अपडेट्स देत असते. आजच्याकडे पाहू शकता तुम्ही हा इकडचा मार्ग आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला, मी आलो होतो मार्ग तिकडून आणि हा delhi mumbai expressway. या delhi mumbai express जेव्हा पूर्ण होईल तेव्हाच तुम्हाला kalyanहून येणाऱ्या आल्यावर कनेक्टिव्हिटी ती इथे भेटणार आहे. तोपर्यंत तुम्हाला त्या मार्गाने जो पूल दिसत आहे kalyanहून आल्यावर तो पडघा जाणं आहे, तळवली नाक्यावरून डाव्या हाताला वळण घेणे, मग vadpe interchange जो बनत आहे तिथनं जाणं आहे आणि त्यानंतर जो vadpe सब इंटरचेंज आहे तिथनं परत डाव्या हातावर घेणे, इतका सर्व फेरफटका आहे. आणि हे सर्व खास आपल्यासाठी आपल्या एका सबस्क्रायबरने आपल्याला 2-3 दिवसापूर्वी विचारला होता की kalyan कसे जावे, त्यासाठी हा व्हिडिओ. बाकी व्हिडिओची माहिती कशी वाटली कमेंट्सद्वारे जरूर करवावे. खास आपल्यासाठी आपली मराठी. सदा आता आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.